सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. श्री अनघ दत्त. दत्त महाराजास म्हणतात अनघ, तर त्यांची योगपत्नी आहे अनघा. या अनघा देवीबद्दल स्वतः दत्त महाराजांनी सांगितले की ही आहे लक्ष्मी देवीचे स्वरूप, हे आहे दिव्य मातृत्व स्वरूप. तरी अशी ही त्रिशक्ती स्वरूपिणी अनघा माता म्हणजेच ही आहे महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली माता. अनघा देवी म्हणजे दत्त महाराजांनी हिला त्यांच्या वामभागात धारण केलेले त्यांचे शक्ती स्वरूप आहे. तर अशा या लक्ष्मी देवीचे प्रतिरूप असणाऱ्या अनघा मातेत राजराजेश्वरी, महालक्ष्मी, महाकाली यांची सर्व लक्षणे आहेत व ती विष्णुरूप असून अनघा देवीत एकरूप आहे. दत्त महाराजांनी अनघा देवीसोबत विवाह केल्यावर त्यांना 8 पुत्र झाले होते, त्यांनाच अष्टसिद्धी असे म्हणतात. ते म्हणजे अनिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, महिमा, ईशित्व, वशित्व, कामावसायिता. तर अनघ म्हणजे अघ म्हणजे पाप नाहीसे करणे होय. तर भक्तीने ज्याला आपण वश करू शकतो व त्याच्यामुळे सर्व पापे नष्ट होऊन हे जग निष्पाप होते, असा तो म्हणजे अनघ. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्रामध्ये या अनघा मातेची माहिती दिलेली असून अनघाष्टमी व्रताची पण माहिती दिलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.